नमस्कार. तर आज आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारे फुटाण्याच्या डाळीचे लाडू पाहणार आहोत. असे मस्त लाडू आपले झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत फुटाण्याच्या डाळीचे लाडू. याला डाळवंसुद्धा म्हणलं जातं. तर मी इथं 1.5 वाटी डाळवं घेतलेलं आहे, म्हणजेच फुटाण्याच्या डाळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. आता याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी डाळव्याची पावडर करून घेतलेली आहे. अशी एकदम फाईन पावडर करून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये थोडेसे जाड जाड कण राहिलेले चाळणीमध्ये निघून जातात. तर आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. ते एक पीठ चाळायची चाळणी घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे डाळ्याचं पीठ चाळून घ्यायचं आहे. आपल्याला पीठ चाळूनच घ्यायचं आहे. यामध्ये थोडेसे जाड जाड कण निघतात. व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, थोडेसे जाड जाड कण निघालेले आहेत. जास्त जर निघाले तर तुम्ही त्याला डबल मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. आता राहिलेलं पीठसुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे असे जाडसर कण निघालेले आहेत, थोडेसे निघालेले आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया. तर अशा प्रकारे आपलं डाळ्याचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे डाळ्याचं पीठ. मी इथं 1.5 वाटी डाळ्या घेतल्या होत्या, तर 1 वाटीला थोडी कमी साखर घेतलेली आहे, म्हणजेच 0.75 वाटी साखर घेतलेली आहे. आता ही साखरसुद्धा आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायची आहे. मी ते एक जाड बुडाचा पॅन ठेवलेला आहे. आपल्याला जाड बुडाचा पॅन किंवा कढई घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला चाळून घेतलेलं डाळ्याचं पीठ घालायचं आहे. आता हे पीठ आपल्याला तूप न घालताच 2 ते 3 मिनिट एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे पीठ. गॅस एकदम आपल्याला बारीक ठेवायचा आहे. हे डाळ्या अगोदरच भाजलेल्या असतात, त्यामुळे पीठ पटकन करपल्या जातं, त्यामुळे आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. तर आपल्याला हे 2 ते 3 मिनिट पीठ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एकसारखं ह्याला हलवत राहायचं आहे पिठाला, जेणेकरून सगळीकडे आपलं पीठ भाजले जाईल.
साधारण 3 मिनिट झालेलं आहे. तर मी हे पीठ व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तूप न घालताच मी अगोदर हे पीठ भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला तूप. तर मी इथं साजूक तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी. आपल्याला जेवढं लागेल तेवढं तूप घालायचं आहे. सुरुवातीला आपल्याला 3 चमचे तूप घालायचं आहे. आपल्याला नंतर बाकीचं तूप घालायचं आहे. तर एकसारखं हलवं त्याला. एकदम बारीक गॅसवर आपल्याला व्यवस्थित हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही. आपल्याला हे 9 ते 10 मिनिट पीठ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातं पीठ. तूप घातल्यानंतर मी 2 ते 3 मिनिट हे पीठ भाजून घेतलेलं आहे. व्यवस्थित तूप मिक्स करून घेतलेलं आहे पिठामध्ये. यामधल्या सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत. आता आणखीन आपण तूप घालून घेऊया. आणखीन आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला तूप घालून हे पीठ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातं पीठ. हा तुपाचा अंदाजसुद्धा आपल्याला समजतो, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं तूप घालूनच हे पीठ भाजायचं आहे. एकदम तूप घालायचं नाही आपल्याला. आता व्यवस्थित हे गाठी फोडून घ्यायच्यात आपल्याला. सतत आपल्याला ह्या पिठाला हलवत राहायचं आहे. सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. 6 ते 7 मिनिट हे पीठ मी भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला राहिलेलं तूपसुद्धा यामध्ये आणखीन घालायचं आहे, 2 ते 3 चमचे. तर व्यवस्थित आपल्याला आणखीन हे मिक्स करायचं आहे तूप पिठामध्ये. आणखीन आपल्याला 3 ते 4 मिनिट हे पीठ भाजून घ्यायचं आहे. यामधल्या सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला तूप घातल्यानंतर. आता राहिलेलं तूपसुद्धा यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला तूप पिठामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता 9 ते 10 मिनिट मी हे डाळ्याचं पीठ भाजून घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाणसुद्धा परफेक्ट झालेलं आहे. अर्धी वाटी तूप आपल्याला लागलेलं आहे. मस्त प्रमाण झालेलं आहे तुपाचं सुद्धा. आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भाजलेलं आहे. याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. याचा सुगंधसुद्धा येत आहे असा मस्त. तर आपलं पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे.
तर आता आपण खाली एका ताटात काढून याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मस्त झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर थंड होतं. तुम्ही हे मिश्रण 10 मिनटं फॅनच्या खालीसुद्धा ठेवून थंड करून घेऊ शकता, पटकन थंड होतं. पूर्णपणे आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. मी फॅनच्या खाली 10 मिनिट ठेवलं होतं, व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर आता यामध्ये घालायची आपल्याला साखर. 1.5 वाटी डाळ्या घेतल्या होत्या आपण, तर मी 0.75 वाटी साखर, अर्धी वाटीला थोडी जास्त साखर घेतलेली आहे मिक्सरमधून काढून. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, हाताने मिक्स करायचं आहे. यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. व्यवस्थित साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित साखर मिक्स करून घेतलेले आहे. आपलं असं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे लाडूचं, तुम्ही बघू शकता. जास्त कोरडं पण नाही आणि जास्त तूप पण जास्त झालेलं नाही आहे, असं मस्त झालेलं आहे. तर त्याचे लाडू वळून घ्यायचेत आपल्याला. मीडियम साईजचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत त्याचे. खायला खूप छान लागतात हे लाडू. तुम्ही लहान मुलांनासुद्धा घरात दुपारच्या वेळी खाण्यासाठी सुद्धा तुम्ही असे लाडू बनवून ठेवू शकता. मस्त लाडू झालेला आहे आपला, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मस्त चकाकी आलेली आहे आपल्या लाडूला. यावर आपण एक मगज बी लावून घेऊया. असं मस्त झालेला आहे आपला लाडू, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारेच आपल्याला बाकीसुद्धा लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. अगदी कमी सामानामध्ये हे लाडू तयार होतात. मस्त दुसरा सुद्धा लाडू आपला तयार झालेला आहे. एखाद्या सणाला किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा लहान मुलांना तुम्ही हे बनवू शकता. मस्त झालेला आहे दुसरा सुद्धा लाडू.
अशा प्रकारे बाकीसुद्धा राहिलेले आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. पट असे आपले फुटाण्याच्या डाळीचे लाडू तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात आणि अगदी कमी साहित्यामध्ये हे लाडू तयार होतात. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.